सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वंदे मातरम ग्राउंड परिसरात असलेल्या विक्रमनगर परिसरात गल्ली नंबर 3 आणि 5मध्ये पावसाळ्यात रस्त्याचं काम निकृष्ट पद्धतीचं सुरू आहे. हे काम सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर आणि सचिन बेलेकर यांनी बंद पाडले. इचलकरंजी शहरामध्ये पावसाळ्यात मक्तेदारांकडून रस्त्याचं काम केलं जात आहे. ऑक्टोबर महिन्यापूर्वी रस्त्याची कामं पूर्ण करण्याची मंजुरी असताना मक्तेदार मात्र पावसाळ्यात काम जोमात करतोय. ही रस्त्याची कामं उन्हाळ्यात का केली नाहीत? आता पावसाळ्यात रस्त्याची कामं का केली जात आहेत? रस्त्याची कामं करत असताना विक्रमनगर परिसरातील वंदे मातरम ग्राउंडसमोर असलेल्या गल्ली नंबर 3 आणि 5मध्ये निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम केलं जात आहे. पाऊस पडत असताना सुद्धा मक्तेदार राजरोसपणे रस्त्याचं काम करतोय. आज तिथल्या नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर, सचिन बेलेकर यांनी हे काम बंद पाडलं. माती मिश्रित खडी रस्त्यामध्ये वापरली जाते. रस्ता हातानं उकरत आहे, त्यामुळं रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. शासनाच्या नियमानुसार पावसाळ्यात कुठल्याही रस्त्याचं काम करायचं नसतं, पण मक्तेदार बिल काढण्याच्या नादात रस्त्याची कामं पावसाळ्यात करतोय. त्यामुळं विकास कामाच्या नावाखाली राजकीय नेते, मक्तेदार आणि शासनाचे अधिकारी मलई मिळवण्यासाठी रस्त्याची कामं जोरात करतायत. त्यामुळं विक्रमनगर परिसरातील रस्त्याचं काम बंद पडल्यामुळं तिथला रस्ता करणारे कर्मचारी यांनीही तिथून पळ काढलाय. अशा मक्तेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी कोल्हापूर बांधकाम खात्याकडं आणि इचलकरंजी महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. तसंच यामध्ये शासकीय अधिकारी कोणी दोषी आढळला तर त्यांच्या विरोधातही कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. जर या तक्रारीची दखल घेतली गेली नाही तर मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री यांच्याकडं ही ऑनलाईन तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाणार आहे.